इथे कुठल्याही राजकीय प्रश्नाकरता आलेलो नाही. त्याच्यापेक्षा मोठं संतांचं कार्य आहे. त्या कार्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी आलो, तर कुठल्याही राजकीय प्रश्नाला मी उत्तर देणार नाही.
सर, पंढरपूरच्या किल्ल्यांचा युनेस्कोमध्ये समावेश झाला.
साहेब साहेब साहेब, PANDHARPUR विकास आराखड्यावरून विरोध होताना पाहायला मिळतो या भागामध्ये.
संत नामदेवांचा अभंगावरूनच विचारण्यात आलेलं आहे की नगर नष्ट करू नये आणि आपण तुमच्यावर विश्वास आहे.
असं एक
पोटनिवडणुकीला पण दाखवलाय, 2019ला पण दाखवलाय, 24ला पण दाखवलाय. इथल्या लोकांना आपल्याकडनं अपेक्षा आहे.
पहिली गोष्ट तर आपल्याला कोणाचाही विनाश करून विकास करायचा नाही आहे. सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना समाविष्ट करून आपल्याला विकास करायचा आहे. ज्यांच्या दुकानं किंवा ज्यांच्या घरांवर आपल्याला त्या ठिकाणी कॉरिडॉरमुळे जर काही कारवाई करावी लागली तर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी.
अरे ढकलू नका ना.
वीरेंद्र पकड.